बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात NCN news TV.
नमस्कार, स्वागत आहे आपलं NCN news टीव्हीवर. आज 31 जुलै 2025 रोजीच्या ताज्या बातम्यांमध्ये देगलूर तालुक्यातील एका महत्त्वाच्या घटनेची माहिती आपल्यापर्यंत घेऊन येत आहोत. आज गुरुवार 31 जुलै 2025 रोजी नांदेड जिल्ह्यातील देगलूर तालुक्यात कुरेश कॉन्फरन्स आणि कुरेश बिरादार यांच्या वतीने एक मूक मोर्चा काढण्यात आला. हा मोर्चा गोरक्षकांच्या नावाखाली होणाऱ्या कथित हल्ल्यांविरोधात आयोजित करण्यात आला होता. मोर्चेकऱ्यांनी गोरक्षकाच्या नावाखाली होणारे हल्ले थांबवा अशी मागणी करत शासनाकडे संरक्षणाची मागणी केली. हा शांततापूर्ण मोर्चा देगलूर उपजिल्हाधिकारी कार्यालयाच्या दिशेने काढण्यात आला. कुरेश समाजाने या मोर्चाद्वारे आपला निषेध व्यक्त केला. त्यांचं म्हणणं आहे की गोरक्षकांच्या नावाखाली काही व्यक्तींकडून स्थानिकांवर अन्यायकारक आणि खोटे हल्ले होत आहेत, ज्यामुळे समाजात भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. मोर्चेकऱ्यांनी उपजिल्हाधिकारी कार्यालयासमोर आपली मागणी शांततापूर्वक मांडली आणि शासनाने या हल्ल्यांवर तातडीने कारवाई करावी असं आवाहन केलं. कुरेश बिरादारच्या एका प्रतिनिधीने सांगितलं, आम्ही शांतताप्रिय समाज आहोत. आम्हाला कोणत्याही हिंसाचाराला प्रोत्साहन द्यायचं नाही. पण गोरक्षकांच्या नावाखाली होणारे खोटे आणि अन्यायकारक हल्ले आम्ही सहन करणार नाही. शासनाने आमच्या सुरक्षिततेची हमी द्यावी. या मोर्चानंतर उपजिल्हाधिकारी कार्यालयाकडून कोणती कारवाई होणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. स्थानिक प्रशासनाने या मागण्यांवर विचार करण्याचं आश्वासन दिल्याची प्राथमिक माहिती आहे. NCN news TV तुम्हाला या प्रकरणातील पुढील घडामोडींची ताजी माहिती देत राहील. ही होती देगलूर तालुक्यातील आजच्या मूक मोर्चाची खास बातमी, फक्त NCN news टीव्हीवर. अधिक ताज्या आणि विश्वसनीय बातम्यांसाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्समध्ये तुमचे मत नक्की कळवा. भेटूया पुढच्या बातमीसह, तोपर्यंत नमस्कार.
नमस्कार, मी इसाक पटेल, NCN news TVमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहू शकता, देगलूर शहरापासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गौवंश हत्या कायदा लागू झाल्यापासून आपण पाहू शकता या ठिकाणी कुरेशी बिरादर हवालदिल झालेले आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्यांनी स्ट्राईक केलेला आहे. आणि आज देगलूर शहरामध्ये निवेदनातर्फे या ठिकाणी मागणी करण्यासाठी उपजिल्हाधिकारी कार्यालयासमोर या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत की ज्या पद्धतीने हे कायदा लागू करण्यात आले आहे तेव्हापासून कुरेशी बिरादरावर खूप मोठा अन्याय, अत्याचार घडत आहे. त्याच्यासाठी ही कायदा मागे घेण्यासाठी मागणीसाठी आज या ठिकाणी संपूर्ण कुरेशी बिरादर कमीत कमी 70 वर्षाचे दिसून येतात.
आज
तुमच्या आयुष्यामध्ये असं कधी घडलं का, अशा पद्धतीचा कायदा लागू झालाय का आणि अशा अडचणी कधी निर्माण झाल्या का?
झालं नाही, झालं नाही.
तर आपण ह्या कायद्या नियमानुसार काय म्हणणार होतात?
हे कायदा सक्तीचा कायदा आहे, हे जुलमी कायदा आहे.
हां,
हे जुलमी कायदा बंद व्हायला पाहिजे. की कुणबी आणि सगळे आमचे कुरेशी बिरादरचे लोक लई परेशान आहेत. हे महाराष्ट्रात सगळं बंद आहे. कुठेही महाराष्ट्रामध्ये दुकानदारी बंद, कापणं बंद, घेणं बी बंद, देणं बी बंद, असं चाललेलं आहे. तरी आम्ही सरकारला निवेदन करतो, गाई वंशाचा कायदा रद्द करा, ही आमची मागणी.
नाही, आपल्या वयामध्ये आता कुरेशी समाजाचा जर हा व्यवसाय बंद झाला तर तुमच्या वयाचे जे नागरिक असते ते काय करू शकतात? त्याच्यासाठी सरकारनं काय केलं पाहिजे तुमच्या पद्धतीने?
काय केलं पाहिजे सरकार कुठे काही करणार, उगाच सांगायची गोष्टी असतात. परंतु आता आम्ही म्हणणार की हे कायदा रद्द व्हावा, हे कायदा रद्द करून सरकार अजून मोकळे द्यावं.
या मूक मोर्चामध्ये ज्या पद्धतीनं कुरेशी समाजात एकत्रित होऊन या ठिकाणी निवेदनाची मागणी करण्यासाठी आले, त्याच्यासोबत आज या ठिकाणी पाहू शकता शत्रुघ्न वाघमारे साहेब सुद्धा त्यांना पाठिंबा दर्शवण्यासाठी या ठिकाणी या मोर्चामध्ये उपस्थित झाले. साहेब, हे जे गौवंश हत्या कायदा लागू करण्यात आले महाराष्ट्रामध्ये, त्याबद्दल आपलं काय मत?
या मोर्चाच्या संदर्भामध्ये जी काही आज आमच्या कुरेशी बिरादरच्या वतीनं हा मोर्चा निघाला, हा मोर्चा न्यायाचा मोर्चा आहे आणि कुठल्याही प्रकारचं गोवंश हत्याबंदी त्यांच्याकडून आतापर्यंत झालेली नाही. अनेक वर्षापासून कुरेशी बिरादर हा व्यवसाय करत आलेला आहे. आज कित्येक वर्षापासून या व्यवसायाला शासनानं सुद्धा मान्यता दिली नाही, पण हे शासन जाणीवपूर्वक जातीवादी विचाराचं असल्यामुळं ते कुरेशी बिरादरावर एक प्रकारचं त्यांनी अत्याचार आणि अन्याय करत आहे. हा व्यवसाय करण्यामागं कुठल्याही आतापर्यंत कुठल्याही कुरेशी बिरादरने कुठलीही गाय त्यांनी कापलेली नाही, पण जाणून बुजव ह्या व्यवसायाला बंदी आणण्यासाठी ह्या म्हणजे या लोकांना म्हणजे एकतर म्हणजे त्या व्यवसायापासून दूर करण्यासाठी आणि कोणाच्या तरी मोठ्या लोकांना सपोर्ट करण्यासाठी ही गरीब माणसं छोटं मोठं रोजगार करून आपला आपला उदरनिर्वाह करतात, आपला आपला व्यवसाय करतात, गुन्ह्या गोविंदानं करत आले. पण ह्याला एक नाव गोवंश हत्याबंदी दिली आणि गोवंश हत्याबंदी दिल्यामुळं आज ह्या समाजावर प्रचंड असं आर्थिक नुकसान झालं आणि हा समाज बेरोजगार झालेला आहे. शासनानं खरं तर याच्याकडे न्यायाची भूमिका असावी शासनाची. देवेंद्र फडणवीस साहेब एक अत्यंत चाणाक्ष असे मुख्यमंत्री आहेत, त्यांनी या समाजाकडं दुर्लक्ष न करता, यांच्या व्यवसायाकडे दुर्लक्ष करता त्यांना काही अटी नियम टाकून त्यांना योग्य असं मार्गदर्शन करून त्यांचा व्यवसाय पूर्ण करण्यासाठी त्यांना त्यांनी सहकार्य करावं आणि या समाजाला न्याय द्यावा, अशी भीमशक्ती सामाजिक संघटना नांदेड दक्षिण विभागाच्या वतीनं मी या आजच्या या मूक मोर्चाला आमचा पूर्ण पाठिंबा आहे, आमच्या बौद्ध समाजाचा पाठिंबा आहे, मागासवर्गीय समाजाचा पाठिंबा आहे, जे या विचाराशी सहमत आहे.
नाही, ज्या पद्धतीनं ज्या खालच्या तालुक्या लेवलला असेल, जिल्ह्या लेवलला असेल, महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीनं गौवंश हत्या बंदी लावून ते कुरेशी समाजाला या ठिकाणी व्यवसायापासून रोखण्यात आलं, त्याच पद्धतीने जे मोठे बीफ कंपनी आहेत जे विदेशामध्ये एक्सपोर्ट होते त्याला सुद्धा बंद करण्यात येईल का?
अगदी खरं आहे आणि ह्या समाजाच्या वतीनंच ती कंपन्या चालतात.
हे समाजामध्ये जे लोक व्यवहार करतात, व्यापार करतात, यांच्यामार्फत त्या मोठ्या मोठ्या कंपनीला हे सगळे काही जनावर तिथं जातात. आणि खरं तर जर बंदी करायची असेल तर शासनानं त्या मोठ्या कंपनीवर बंदी घालावी आणि तो मोठे कंपनी तात्काळ बंद झाल्यास म्हणजे एक तर शासनाला कळून येईल की बा हे आज जे चालू आहे तिथं आज बी मोठ्या कंपन्याचा व्यवसाय चालू आहे, पण आज कुरेशी जो बिचारा गरीब आहे समाज तो आज आपल्या रोजगारापासून दूर आहे. त्यामुळे शासनानं जर खरी जर बंदी, गोवंश बंदी करायची असेल तर त्या ज्या भारतामधल्या ज्या काही कंपन्या आहेत त्या त्यांनी तात्काळ बंद कराव्या, तरच खरं तर म्हणजे त्यांनी एक प्रकारचं चांगल्या प्रकारचं उपक्रम राबवल्यासारखं होईल.
बाशी सर, काय सांगणार, आज ज्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये गोवंश हत्याच्या कायदा काढण्यात आला, त्याच्यानंतर संपूर्ण कुरेशी बिरादार हे स्ट्राईक केलेलं आहे की गोवंश हत्या मागे घेतल्या तरच आम्ही आमचा व्यवसाय चालू करू, नसता हे व्यवसाय बंद राहणार. त्याबद्दल आपलं काय मत आहे?
देखिए, सरकार में जो लोग बैठे हुए हैं इनकी सोच बहुत ही खूनी सोच है. ये यहाँ के लोगों को किसी ना किसी तरह से माशी तौर पे कमज़ोर करके इस देश के अंदर, इस राज्य के अंदर अस्थिरता फैलाने की कोशिश कर रहे हैं. आज कुरैशी बरादरी अपनी मांगों को लेकर सड़कों पर उतरा है. मैं शर्त के साथ कह सकता हूँ, अगले कुछ ही दिनों के अंदर किसान भी इसी तरह से रास्ते पर उतरेंगे, क्योंकि इस कानून के बाद और इस आतंक के बाद जो सबसे ज़्यादा नुकसान हुआ है वो किसानों को हुआ है. अभी दूध व्यवसाय के अंदर अगर दूध की कीमतें बढ़ेगी मुस्तकबिल में तो उसके लिए भी यही सरकार और इसकी ये नीतियाँ जिम्मेदार है, क्योंकि जो भैंस एक वक्त के बाद दूध देना बंद कर देती है, उस भैंस को अगर कुरैशी नहीं खरीदेगा, उसे काटेगा नहीं, उसका गोश्त लोगों में देगा नहीं, तो फिर वो भैंस जाएगी कहाँ पे? तो 1-1 लाख रुपए की जो भैंसें होती है, जब वो ख़त्म हो जाएंगी, जब वो इस्तेमाल में नहीं आएंगी, तो फिर किसान दूध के लिए नई जानवर कहाँ से लेकर आएगा? तो कहीं ना कहीं से दूध व्यवसाय पे इसका असर पड़ेगा, किसानों पे इसका असर पड़ेगा. और कुरैशी बरादरी ने जो एक हिम्मत वाला काम किया है, अपने बच्चों को भूखा रखकर आज वो जो आंदोलन कर रहे हैं, मैं कहता हूँ कि इस मुल्क के अंदर गंगा जमनी तहजीब को कायम रखने के लिए वो चाहते तो विद्रोह भी कर सकते थे, लेकिन उन्होंने आंदोलन का जो रास्ता इख्तियार किया है, मैं कहता हूँ कि बहुत ही काबिल तारीफ़ है, सराहनीय है कि उन्होंने संविधान के दायरे के अंदर रहते हुए अपनी मांगों को मनवाने का जो फैसला लिया है. मैं मुस्लिम होने के नाते से नहीं बल्कि आम भारतीय नागरिक होने के नाते से इनका समर्थन करता हूं और बाकी सभी संविधानवादी लोगों से कहता हूं कि वो इस आंदोलन के अंदर शरीक हो. ये आंदोलन इस देश के अंदर असंवैधानिक गतिविधियों के खिलाफ है.
हे जे गोवंश हत्या कायदा काढण्यात आला आहे, ज्यामुळे आता कुरेशी बिरादरचे तरुण मुलं असतील, वयोवृद्ध असतील, ते बेरोजगार झाले, तर त्यांच्या व्यवसायासाठी आणि किंवा त्यांना दुसरा व्यवसाय लावून देण्यासाठी सुद्धा कायदा करण्यात आला पाहिजे.
जी बिल्कुल, अगर हुकूमत अपनी इस बात पे अड़ी रहती है कि कुरैशी बरादरी को ये व्यवसाय नहीं करना चाहिए, तो उन्हें फिर जितने भी जो अशिक्षित, क्योंकि समाज के अंदर शिक्षा का जो प्रतिशत है वो बहुत ही कम है, तो इस तरह के सभी युवाओं को कम से कम 50 लाख रुपए एक युवा को अपने रोज़गार के लिए, अपने घर के लिए हुकूमत को देना चाहिए. 50 लाख रुपए एक व्यक्ति के हिसाब से, एक परिवार के हिसाब से अगर हुकूमत देती है, तो मैं समझता हूँ कि फिर ये समाज खुद से इस व्यवसाय से दूर हो जाएगा. उन्हें शिक्षा का प्रबंध करना चाहिए, उन्हें राजनीति के अंदर आरक्षण देना चाहिए अलग से. जब ये बरादरी को तुम अछूत मानकर इन्हें सभी धाराओं से दूर कर रहे हैं, तो फिर इनके लिए सरकार को अलग से कोई आर्थिक नीति का नियोजन करना चाहिए.
आज आपण पाहू शकते, आज आमच्यासोबत कुरेशी बिरादरचे तरुण पिढीचे तरुण व्यक्ती आमच्यासोबत उपस्थित आहेत, ज्यांना लहानपणापासून ज्या पद्धतीचा व्यवसाय त्यांच्या समाजामध्ये चालते त्याचंच एक उदरनिर्वाह देऊन त्यांना ते दळणवळणाच्या त्याच्या पोटाची खळगी भरण्याचा व्यवसाय चालवण्याचा त्यांना एक शिकण्याचा मार्ग दाखविण्यात येते. आणि आज तो मार्ग बंद झाला तर पुढील ही पिढी काय करणार ते जाणून घेऊया. साहेब, काय म्हणणार, ज्या पद्धतीनं तुम्हाला लहानपणापासून जे व्यवसाय शिकवा जो व्यवसाय बताया जाता, उसके बाद वो व्यवसाय बंद होगा तो आप आगे क्या करेंगे?
उर्दू हिंदी हिंदी बोलो, हिंदी. गवर्नमेंट हमारे लोगों के बारे में सोचना और गवर्नमेंट हमारे लोगों को कहीं भी जॉब देना. और उसके अलावा जो गाय वंश कानून लागू हुआ 2015 में, तो उसके बाद कुरैश बिरादर के ऊपर बहुत जुल्म हुआ, बहुत लोग बेरोजगार रोजगार हो गए. और आज पूरी पूरे इंडिया के, पूरी दुनिया में आज वो सप्लायर सेकंड नंबर पे हमारा इंडिया है बीफ का. और वो पूरे कंपनियां चालू है, मगर ये यहाँ पर गोर गरीब पे मारना, पकड़ना, गाड़ियां अंदर डाल देना, केसेस करना, ये चालू है.
प्रश्न निर्माण होतो की तुम्ही जे लहानपणापासून जे व्यवसाय शिकता ते अचानकपणे बंद झाला, तुम्हाला जर दुसरा व्यवसाय करण्यासाठी जर शासनाने परवानगी दिली तर ते करता येईल का?
बिल्कुल करेंगे. हमको काम, हमारे लोगों को काम लगा कर दो, नौकरियां दो, रोजगार लगा कर दो, हमारे लोग वो भी करने के लिए तैयार है. हमारे गवर्नमेंट से मांग भी है कि वो हमारे जो नौजवान तबका है उनको रोजी से लगाए, कारोबार से लगाए, नौकरी से लगाए.
आज ज्या पद्धतीचे तुम्ही एकत्रित आला त्याच्यामध्ये शेतकरी दिसून आले नाहीत, शेतकरीचा सुद्धा तुम्हाला पाठिंबा आहे का?
पूरे शेतकरी का हमको पाठिंबा है. आज सबसे ज़्यादा किसी को मार गिरा होगा तो शेतकरी को गिरा, क्योंकि उन्होंने जो जानवर लाते खेती के लिए, जब वो जानवर बूढ़ा हो जाता, उनके कोई काम का नहीं रहता, वो ऐसा जानवर वो हमारे व्यापारी लोगों को लाकर देते.
तुमच्यासोबत या ठिकाणी राजकीय नेते कोणाचे पाठबळ पाठिंबा आहे का तुमच्या ह्या मोर्चाला? तुमच्यासोबत खांद्याला खांदा लावून थांबण्यासाठी जेव्हा निवडणूक येते तुम्हाला सर्वजण बोलतात की मतदान करण्यासाठी आम्ही तुमच्यासोबत आहोत, परंतु आजच्या अशा प्रसंगामध्ये कोणी आहेत का?
हमारे मुस्लिम समाज के मुफ्ती लोग, मुफ्ती साहब, मुख्तार साहब, मुफ्ती वाजिद साहब, राजा का भाई कामड़े, ये लोग हमारे साथ हैं.
मोठे राजकीय नेता कोणी तुमच्या पाठबळासाठी?
नहीं, कोई मोटे राजकीय नेता हमारे साथ नहीं है.